आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी इमारतीच्या टेरेसवर मित्रांना घेऊन मद्यपान आणि धूम्रपान करणाऱ्या भावांना विरोध करणाऱ्या सेक्रेटरीला आणि त्यांच्या भावाला टोळक्याने बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगर मध्ये घडली आहे उल्हासनगर कॅम्प नंबर एक मधील बेवस चौक येथे खेमदास अपार्टमेंट आहे या इमारतीच्या तीनशे एक क्रमांकाच्या सदनिकेत संतोष चव्हाण हे राहतात त्यांची मुलं शुभम चव्हाण आणि श्रेयस चव्हाण हे त्यांच्या मित्रांना घेऊन येऊन इमारतीच्या टेरेसवर धिंगाणा घालत धूम्रपान आणि मद्यपान करतात असा इमारतीच्या रहिवाशांचा आरोप आहे त्यामुळे इमारतीचे सेक्रेटरी पवन सेवानी आणि इतर सदस्य हे चव्हाण कुटुंबाकडे टेरेसची चावी मागण्यासाठी गेले तेव्हा शुभम चव्हाण यांनी आम्ही चावी देणार नाही ही बिल्डिंग कोणाच्या बापाची नाही काय करायचे ते करून घ्या अशी भाषा वापरली त्यानंतर झालेल्या वादात संतोष चव्हाण शुभम चव्हाण श्रेयस चव्हाण यांनी पवन सेवानी यांना मारहाण करण्यास सुरुवात केली त्यांच्या कपाळावर धारदार शस्त्राने मारून त्यांना जखमी केले तसेच भावाला वाचवायला गेलेल्या सनी सेवानी यांच्या गालावरही धारधार वस्तूने वार केले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पंकज त्रिलोकानी यांनी जखमींना मदत केली आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात महत्वाची भूमिका बजावली या घटनेनंतर उल्हासनगर पोलिसांनी शुभम चव्हाण संतोष चौहान श्रेयस चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे मात्र या सर्व प्रकारामुळे इमारतीतील रहिवासी दहशतीच्या वातावरणात जगत आहे मेरा नाम सनी श्यामलाल हूँ हमारे बिल्डिंग तीन सो एक मेोष चौहान करते बेटे श्रेय चौहान और शुभम चौहान को बिल्डिंग में लाते टेरेस दारू पीते और गांजा फूकते हैं और जब हम उनको समझाने गए तो हमसे मारपीट किया है उसी दिन एक हमारे बिल्डिंग के एक मेंबर को उन्होंने मारा है उसकी कंप्लेट वहाँ पे है और उसके दूसरे दिन मेरा भाई जो बिल्डिंग का चेयरमैन और सेक्रेटरी साहब उनसे रिक्वेस्ट कर रहे थे बातचीत के प्यार से बातचीत करके उनसे चाबी लेने गए तो उनसे वो दादागिरी करने लगे गाली गलोच करने लगे और नशे के हालत में थे सब सब गांजा क्या मालूम कौन सा नशा किया हुआ था जिनसे अचानक से एकदम राक्षस के मेरे भाई को

का नहीं भाई है उन्होंने अच्छा कोपरेट किया जिसके प्रेशर पुलिस प्रेश ने भी हमको अच्छा सहयोग दिया है बस मैं ऐसी मांग करता हूँ उनको सबसे सक की जाए मेरा ना नाम गुड्डू सेवानी है मैं अपार्टमेंट व्यवस्था नगर एक में रहता हूँ हमारे बिल्डिंग में तीन फ्लोर पे संतोष चौहान करके है उनकी फेमिली है हमारे जुने हैं बिल्डिंग में वो दो तीन दिन से टेरिस पे जाके दारू वगैरह पी रहे थे तो हमारे सेक्रेटरी साहब ने हमने उनको मना किया कि भाई टेरिस करो तो एक दिन उनको समझाने गए तो इन्होंने ना अपने दोस्त के साथ बिल्डिंग के सदस्य को मारा हम ने उनको एनसी कराया पुलिस चौकी में सेकंड डे वापस लोग वापस यही काम कर रहे थे तो हम लोग उनको समझाने गए कि भाई आप कल भी आपको मना किया पैर की चाबी आप मुझे दे दो तो ये कहने के चक्कर में उन्होंने गाली गलौज की मारपीट की उन्होंने उनके भाइयों ने जिन्होंने मारा उसके बाद हम लोग पुलिस कम्प्लेन गए एफ आई कराने उनके साथ तो कोई भी बात पे वो लोग अपना दादागिरी करते हमेशा तो उन्होंने हमसे बहुत मारपीट की मेरे और मेरे भाई को बहुत मारा इन्होंने छ छे जने सात सात जने एक जन के मिल मारे हम दोनों भाइयों को मिलके इनके दोस्त भी थे जो बिल्डिंग में के उनको मार गए गए तो हम लोग पुलिस स्टेशन में पुलिस चौकी में हमारे फ्रेंड है पंकज तिलोकानी उन्होंने उनको बहुत हेल्प की पुलिस प्रशासन से हेल्प मिली पर हमसे यही मांगे पुलिस प्रशासन से कि इनके ऊपर सख्त से सख्त सक कार्रवाई की जाए और ये आए दिन हमको धमकिया देते रहते कि हम लोग आपको छोड़ेंगे नहीं करके वे हम लोग को कोई कुछ नहीं कर सकता और पुलिस प्रशासन हमको यही है कि ऐसे गुंडे लोग हमारे बिल्डिंग में है करके इनसे हमको खतरा है या आगे से कुछ प्रॉब्लम होगा तो यही सब जवाबदार रहेंगे हमारे ऊपर हमको नहीं पूरे बिल्डिंग वन से प्रॉब्लम है आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा यासाठी व जाहिरातीसाठी एव्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो